उंबर्डे मैदानातील सेमी क्रमांक 5 सुटला आणि तुम्ही बघू शकता या सेमीत पळत होता आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा सर्जा दादा आणि आज त्याचा पायरा होता घोटकरांच्या छोट्या सर्जाबरोबर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदररित्या असं सेमीला स्पीड लागला आहे आणि सुट्टा असा निकाल घेत या उंबर्डे मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सर्जा दादा आणि घोटचा छोटा सर्जा फायनलसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की बरेच दिवसानंतर घोटच्या छोट्या सर्जाला आज गुलाल मिळाला आहे. मित्रांनो, या मैदानात गटाला देखील तुफान असं स्पीड लागलेलं सर्जाच्या गाडीला आणि सुट्टा असा गट पास केलेला. त्यानंतर मित्रांनो सेमी पण तुम्ही बघू शकता सुट्टा असा पास केला आहे, एक पण गाडी मित्रांनो जवळ येऊ दिली नाही. तर नक्कीच मित्रांनो आज सर्जा सर्जा आज या मैदानात प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरतील. तर मित्रांनो, कसं वाटलं सेमीला सर्जा सर्जाचं स्पीड कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून नक्की जावा. मित्रांनो, तर पुढच्या मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका 12 महिने केसरी बकासूर देखील पळताना दिसणार आहे. त्याचे पण व्हिडिओ घेणार आहे नक्की कोणत्या मैदानात आपला बकासूर पळणार. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. धन्यवाद.